हे पहा, आंतरराष्ट्रीय योग दिवस तो एकवीस जूनला साजरा केला जातो. परंतु योग म्हणजे काय या शब्दाचा अर्थ तर आपल्याला माहीत पाहिजे. तर योग हा शब्द संस्कृतमधून घेतलेला आहे. त्याचा अर्थ होतो एकत्र करणे, मिळवणे. काय एकत्र करायचं तर आपली शारीरिक शक्ती, आपली मानसिक क्षमता आणि ती आध्यात्मिक शक्ती किंवा परमेश्वराची शक्ती या एकत्रित करण्याचे प्रयत्न करणे याला म्हणतात योग. मग सर्वप्रथम योग दिवस केव्हा साजरा करण्यात आला तर पंतप्रधान मोदींनी संयुक्त राष्ट्रसंघाची संकल्पना मांडली की भारताची उज्ज्वल परंपरा आहे. सर्व देशांनी, जवळजवळ एकशे सत्याहत्तर देशांनी पाठिंबा दाखविला आणि संयुक्त राष्ट्रसंघाने मान्यता दिली की एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जावा. त्यानुसार तो साजरा केला जातो, दरवर्षी तो साजरा केला जातो. पण योगामध्ये तीन प्रकार असतात. योगासनं म्हणजे शारीरिक हालचाली, प्राणायाम म्हणजे फक्त श्वास घेण्याच्या प्रक्रियेने, फक्त श्वास ना नाकातोंडाने श्वास घेण्याच्या प्रक्रियेने सुद्धा आपल्याला शारीरिक आणि मानसिक शांती मिळते, पुष्कळ फायदे होतात. आणि तिसरे ध्यान, ध्यानाधार ध्यान करणं, आपल्याला माहिती आहे समाधीमध्ये बसणं किंवा ध्यान करणं, त्याचे सुद्धा खूप फायदे आहेत. या तिघांनी आपल्याला शा शारीरिक आजारांवर सुद्धा कंट्रोल करता येतं. मानसिक क्षमता, पॉझिटिव्हिटी, आपलं मन कायम आनंदी राहतं, मनात कायम चांगले विचार येतात. आता योगासनं म्हणजे मी सांगितलं शारीरिक हालचाली करणे, प्राणायाम म्हणजे श्वासोश्वास घेणे आणि सोडणे, त्याला म्हणतात प्राणायाम. आणि तिसरे ध्यानधारणा करणं. तर आपल्याला जो शक्य येईल तो योगासन करा. शक्यतो योगासन काही खाल्ल्यानंतर दीड ते दोन तास, दोन ते अडीच तासानंतर करा. तुम्ही जर काही खाल्लं असेल तर दोन अडीच तासानंतर योगासन करा. तुम्ही सकाळीसुद्धा करू शकता रिकाम्या पोटी, किंवा काही मी खाल्ल्यानंतर अडीच तीन तासांनीसुद्धा तुम्ही योगासन करू शकता. समजून घ्या, एखादं योगासन केल्यानंतर जर तुम्हाला जास्त त्रास होत असेल, काही दुख दुखत असेल ते तो बंद करा की ते योगासन तुमच्यासाठी नाही. हो, काही योगासन आहेत तर ते काही आजारी लोकांसाठी, बी पीच्या लोकांसाठी, हृदय लोकांसाठी नसतात, ते आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्यामुळे पूर्ण माहिती केल्यानंतरच योगासन करा. तुमच्या शरीराला सुद्धा कित्येक आजारांवर फायदा होईल, मानसिक शक्ती वाढेल, पॉझिटिव्हिटी, चांगले विचार तुमच्या मनात येईल आणि तुमचं कल्याण होईल आयुष्याचं. अशी ही शक्ती आहे योगाची शक्ती. जास्तीत जास्त हे चांगले विचार शेअर करा. उद्या पाच लाख लोक योग करणार आहेत पंतप्रधान मोदी बरोबर विशाखापट्टणममध्ये, ते दृश्य अवश्य पहा. पण हा चांगला विचार जास्तीत जास्त शेअर करा, करा शेअर. धन्यवाद.